स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या म्हणजेच 28 डिसेंबर 2025 पासून शाकंभरी नवरात्रीला सुरुवात होणार आहे. ते 3 जानेवारी म्हणजेच वार शनिवारपर्यंत आपल्याला शाकंभरी नवरात्र उत्सव साजरी करायचे आहे. आपण काही ठिकाणी तर फक्त शारदीय नवरात्र उत्सव साजरी केली जाते, तर काही ठिकाणी चैत्र नवरात्रसुद्धा केली जाते, पण शाकंभरी नवरात्र तर खूप मोठ्या प्रमाणात केली जात नाही. तर ज्या पद्धतीने चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे चैत्र पौर्णिमा आणि शारदीय नवरात्र उत्सव, चैत्र नवरात्र उत्सव ही तेवढीच महत्त्वाची आहे. त्याच पद्धतीने शाकंभरी नवरात्र उत्सवसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. भले तुमच्या घरात घटस्थापना केली जात नाही, भले तुम्ही स्वतः घटस्थापना केली जात नाही, भले तुमच्या घरात अखंड दिवा पण लावला जात नाही, पण सेवा करायला कुठल्याच अडचणी नाही. तुम्ही बिनधास्त सेवा करू शकता. हे 7-8 दिवसाच्या कालावधीमध्ये नक्कीच तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. उद्या तर दुर्गाष्टमी आहे, तुम्हाला नाही काही जमलं तर कमीत कमी नवार्ण मंत्र ओम मॅम ब्रीम क्लीम चामुंडाई विचे या मंत्राचा मंत्रजप करावा. या शाकंभरी पौर्णिमेच्या आधीसुद्धा तुम्ही तुमच्या कुळदेवीची ओटी भरू शकता. नाही काहीतरी तर पहिल्या दिवशी 28 तारखेला प्रत्येकाच्या घरात कुळदेवीचा फोटो आहे, मूर्ती आहे, काही ना काही असतंच ना. तर मग तुम्हाला ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्रीला, चैत्र नवरात्रीला देवीची ओटी भरत असतो, तर त्याच पद्धतीने या शाकंभरी नवरात्र उत्सवाच्या कालावधीमध्ये तुम्हाला आपल्या कुळदेवीची ओटी भरायची आहे. तर तुमच्या मूळ पीठावर जाऊन जरी तुम्ही ओटी भरली तरी खूप चांगलं आहे, पण नाही शक्य होत तर मग नाहीतर मग जवळपास जरी आपल्या कुळदेवीचं मंदिर असेल तर तिथेही भरू शकता, नाहीतर मग तुमच्या घरातही तुम्ही देवीची ओटी भरू शकता. देवीची ओटी भरून मग तर त्या ओटीच्या सामानाचं काय करायचं, तर बघा मग तुम्ही जरी मंदिरात जाऊन नाही तर मग या 7-8 दिवस तिथे पण तुम्ही ओटीचं सामान ठेवू शकता. नाही तर मूळ पीठावर जेव्हा जाणार असाल ना तर मग तेव्हा ती ओटीचं सामान तुम्ही घेऊन जाऊ शकता. मग आम्ही साडी मग ठेवू शकतो का, तर बाकीचे जे काही तुम्ही गजरा अर्पण करणार आहे ना तर ते तुम्ही स्वतःही अर्पण करू शकता आणि जे काही शृंगाराचं सामान आहे तर ते तुम्ही स्वतःसाठी ठेवू शकता. राहिलेली ती फक्त मग साडी, तर मग साडी तुम्ही कुळदेवीला अर्पण करू शकता. मूळ पीठावर गेल्यावर किंवा मग ताई ब्लाऊज पीसची ओटी भरतो तर खणा नारळाची आम्ही ओटी भरतो, तर खण जो आहे ना तर तो तुम्ही स्वतःही वापरू शकता. थोडक्यात काय की तर जसं तुम्हाला जमेल तर तशी कुळदेवीची ओटी भरण्याचा प्रयत्न करा. आता हे कधी करू शकता, तर मग पहिल्या माळेला म्हणजेच उद्यासुद्धा तुम्ही देवीच्या समोर ओटी ठेवू शकता किंवा शाकंभरी पौर्णिमा जी 3 जानेवारीला आहे तर तेव्हासुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता किंवा या नवरात्रीच्या उत्सवामध्ये म्हणजेच 7 ते 8 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तर तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरू शकता, तुमची इच्छा. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही हवनसुद्धा करू शकता. होय, तुम्ही तुमच्या घरात ज्या पद्धतीने आपण कुळदेवीचं हवन करतो ना तर त्याच पद्धतीने काही नाही तर ओम मॅम ह्रीम क्लीम चामुंडाई बिचे स्वाहा ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण हवन केलं होतं ना त्याच पद्धतीने तुम्हाला आता सुद्धा देवीच्या नावाने तुम्हाला हवन करायचं आहे. तर ही सेवा चुकवू नका. रोज दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर हरकत नाही, पण या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये 2-2 अध्याय म्हणून तरीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकता. नाही काही तरी सिद्धकुंजिका स्तोत्रम इतकं सुंदर आहे, इतकं प्रभावी आहे. 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रम इतकं इतकं सुंदर आहे ना म्हणायलासुद्धा. आणि जो म्हणत असतो ना, बऱ्याच महिलांचं ते पाठसुद्धा झालेलं आहे. तर ते तुम्ही 11 वेळा जरी म्हटलं ना तरी दुर्गापाठचं फळ तुम्हाला मिळतं. तर याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं नाही, ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे. पण अगदी नाही काही करायला शक्य होत तर मग आता या कालावधीमध्ये 8 दिवसाच्या कालावधीमध्ये ताई आम्हाला सगळंच करणं शक्य होत नाही, तर जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. नाही तर मग तुमची कुळदेवी कुठली पण असेल तरीसुद्धा ओम मॅम ह्रीम क्लीम चामुंडाई बिच्चे, ओम मॅम ह्रीम क्लीम चामुंडाई बिच्चे, ओम मॅम ह्रीम क्लीम चामुंडाई बिच्चे या नवार्ण मंत्रामध्ये श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी या 3.5 शक्तिपीठाचे देवीचे आपण जय जयकार करत असतो. म्हणून आपल्याला कुठलीही कुळदेवी असेल तरीसुद्धा तुम्ही नवार्ण मंत्राचा मंत्रजप करू शकता. आता ताई आम्हाला सूतक आहे, एक दिवस सेवा करा, नंतर काही कार्यक्रम आहे तिकडे जायचं आहे. तर या 7 ते 8 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता. जेवढी जेवढी जमेल तर तेवढी तुम्ही सेवा करू शकता. एकतर मग बऱ्याच ठिकाणी 99% घरात दररोज कुळदेवीची सेवा केली जात नाही. मग आपण वर्षातून मग एकदा शारदीय नवरात्रीची सेवा करत असतो. आणि आता तर लोक चैत्र नवरात्रसुद्धा करायला लागले, पण शाकंभरी नवरात्रसुद्धा महत्त्वाचे आहे. आता या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ना शक्यतो मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण हा सुद्धा कुळदेवीचा माता पार्वती शाकंभरी देवी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की दुसरी कोणी नसून साक्षात माता पार्वती आहे. तर आता 31 डिसेंबर आहे, तर मग बरेच लोक तर एकादशी वगैरे पण पाळत नाहीत, मग बरेच लोक मांसाहार करणार, तर मग तुमच्या घरात होणार नाही याची काळजी घ्यावी. पण जर करणारच असेल ना तर मग आपण काही करू शकत नाही. मग त्याच्यापेक्षा जेवढं तुम्हाला आधी करता येईल ना किंवा जेवढं तुम्हाला नंतर करता येईल ना तर तेवढं मात्र तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. कारण बऱ्याच वेळा असं होतं ना की ताई मूलबाळ होत नाही, मुलीचं लग्न जमत नाही आहे, तर मग कुठेतरी हे कुळदेवीचंच तुमच्याकडून घडत नाही आहे किंवा मग तुम्हाला तुमची कुळदेवीच माहिती नाही आहे आणि माहिती असेल तरी ती चुकीची माहिती आहे. तर मग अशा वेळेस मग आपण जे काही सेवा करतो ना किंवा काय होतं ना की आईची सेवा न करता आपण मावशीची सेवा करतो, मग जे काही फळ आहे ना तर ते मिळत नाही आणि अडचणी खूप जास्त निर्माण होतात. संसारिक अडचणीच ना सगळ्यात महत्त्वाच्या तर हेच असतं की मग कुळदेवीची उपासना न होणं, मग नवरा बायकोचं पटत नाही, संतान प्राप्ती आहे, मग तुमच्या संसार तुटलेला आहे.
मग हे कुठेतरी कुळदेवीचं आपल्याला नडतं. आता ते खूप काही करायचं असं अजिबात नाही. कुळदेवीला वर्षातून 1.5 वर्षातून एकदा आपल्याला मूळ स्थानी जायचं आहे आणि देवीचा मानपान करायचा आहे. आणि जेव्हा ही नवरात्र उत्सव असते ना, आता बघा गुप्त नवरात्र तर कोणीही काही करत नाही, पण शाकंभरी नवरात्र खरंच खूप मोठी आहे आणि या नवरात्रीचं अवचित साधून आपल्याला आपल्या आईची सेवा करायला मिळत आहे, मग आपल्या कुळदेवीची सेवा करायला मिळते, तर हे आपलं परमभाग्य आहे. आणि मग त्याचंच अवचित साधून जसं तुम्हाला जमेल तेवढी तरी सेवा करण्याचा प्रयत्न करा. नाही काही जमलं तर ना रोज एक माळ नवार्ण मंत्र ओम मॅम रेम क्लीम चामुंडाई बिचे, एकदा सिद्ध कुंजिका स्तोत्रम, एकदा श्री सुक्तम. इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही कुमकुम अर्चन करू शकता. श्रीयंत्रावर करा, देवीच्या टाकावर करा किंवा फोटोवर करा, मूर्तीवर करा, जसं तुम्हाला जमेल तसं बघा. बघा मंचके निद्रा तुळजापूरची आपली तुळजाभवानी मातासुद्धा आता निद्रेमध्ये गेलेली आहे, कारण तिथेसुद्धा शाकंभरी नवरात्र उत्सव साजरी केली जाते. जर तिथे होते तर जी आपली महाराष्ट्राची आपली कुळदैवत आहे तर तिथे होतं, तर मग आपण आपल्या घरात का नको करायला? तर काही नाही शक्य झालं फार तरी करण्याचा प्रयत्न करा. जे मंत्र तुम्हाला माहिती आहे, जे स्तोत्र तुम्हाला माहिती आहे, तर तेवढे तरी करण्याचा प्रयत्न करा, कारण काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं आहे. मग माझ्यानंतर कोणी काय करेल किंवा मग आधी कोणी काही केलेलं आहे हे मला एक सांगायचं आहे. रूढी परंपरा त्या चालल्याच पाहिजेत. ज्यांनी आधी काहीच केलं नाही आहे त्यांच्यावर रुसण्यापेक्षा माझ्याकडून काहीतरी होईल किंवा माझ्यानंतरचे काहीतरी करणार आहेत की नाही करणार आहेत तो नंतरचा अट्टाहास करण्यापेक्षा माझ्याकडून जेवढं होईल तर तेवढं माझ्या कुळदेवीचं मला करायचं आहे. काही होणार नाही. कुळदेवीची सेवा करून आजपर्यंत कोणाचं वाईट झालं आहे का, म्हणून आपलं होईल. तर नक्कीच या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये जसं तुम्हाला एकदा तरी तुम्ही श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.